चला तर आज मी तुम्हाला मस्त झणझणीत चिकन कसं बनवायचं ते दाखवते. पण त्याआधी तुम्ही चिकन धुता का ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे मी चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे 2 पाण्याने आणि आता त्याच्यामध्ये 2 चमचे मीठ आणि 1 चमचा हळद टाकून चांगलं मिक्स करून घेतलं. तर सर्वात आधी आपल्याला चिकन शिजवून घ्यायचे. तर एक कुकर घेतला आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकून 2 मोठे कांदे बारीक कट केलेले चांगले लाल भाजून घेतले आणि आता हे चिकन त्याच्यामध्ये टाकून परतायचं. नंतर थोडं आलं लसूण पेस्ट टाकून परत परतून घ्यायचं. नंतर इथे मी एक तांब्या पाणी गरम करून टाकलं आहे आणि कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता चिकन शिजत आहे तोपर्यंत मसाल्याची तयारी करून घ्यायची. इथे मी 2 कांदे उभे कट करून थोडी कोथिंबीर, लसूण, खोबरं आणि आलं घेतलं आहे. आता एक तवा घेऊन थोडं तेल टाकून कांदा भाजून घ्यायचा. कांदा भाजत आला की मग त्याच्यामध्ये आलं, लसूण, खोबरं टाकून ते सुद्धा चांगलं भाजून घ्यायचं. चांगलं लाल भाजून झालं की मग थंड झाल्यावर मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. मिक्सरमध्ये थोडी कोथिंबीर आणि हे भाजलेला कांदा वगैरे टाकून चांगलं बारीक करून घ्यायचं आणि नंतर एका वाटीमध्ये घरचा मसाला, लाल तिखट, गोडा मसाला, चिकन मसाला, गरम मसाला आणि मीठ एक एक चमचा घेतला. नंतर एक मोठ्या पातेल्यामध्ये 2.5 चमचे तेल टाकून त्याच्यामध्ये हे मसाले टाकून तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यातील वाटण टाकून ते सुद्धा चांगलं परतायचं आणि थोडंसं पाणी टाकून चांगलं 5 मिनिट मसाला भाजून घ्यायचा. शिजवलेलं चिकन पातेल्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं वरून गरम पाणी ओतून 5 ते 7 मिनिट उकळी काढून घ्यायची. तर इथे आपलं चांगलं झणझणीत चिकन बनून तयार आहे. तुम्हीसुद्धा नक्की बनवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.